महायुती सरकारमध्ये गेली 2 वर्षामध्ये काम करत असताना आदरणीय साहेबांनी प्रचंड असा कामाचा डोंगर उभा केलेला आहे. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये साहेब आपण सप्तपदी पात केली. ही सप्तपदी जनतेच्या विचारांची होती, जनतेची असलेली बांधिलकी होती. आठव्यांदा यावेळेस निवडणूक लढवत असताना प्रत्येक वेळेस मताधिक्याचा टक्का वाढत जाईल आणि यावेळेस खात्रीच नाही तर विश्वासही वाटतो, कारण जिच्या गर्भाचाच रंग लाल आहे अशी मातृशक्ती तुमच्या समवेत आहे आणि म्हणून यावेळेचं मताधिक्य इतर वेळेपेक्षा जास्त असणार आहे. महायुती सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री म्हणून ज्यांनी कारभार पाहिला ते राज्याचे आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी योजना आणली. आदरणीय दादांनी अर्थसंकल्प मांडला आणि दहाव्यांदा मांडलेल्या या अर्थसंकल्पामध्ये आमच्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक ताकद, आर्थिक बळ, आर्थिक सन्मान दिला. ज्यावेळेस दादा अर्थसंकल्प मांडत होते त्यावेळेस विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे होते. सुरुवातीला विरोधकांनी सांगितलं ही योजना फक्त निवडणुकीचा जुमला आहे, ही योजना म्हणजे फसवी योजना आहे, ही योजना प्रत्यक्षात येणार नाही, ती फक्त कागदावरतीच राहील. विशेष म्हणजे अर्थसंकल्पामध्ये योजना मांडली आणि त्याच्यानंतर 8 दिवसामध्ये प्रत्यक्षामध्ये या योजनेला सुरुवात झाली. माझ्या महिला भगिनींनी सगळे डॉक्युमेंट गोळा केले, मग तो जन्माचा दाखला असेल, लग्नाचा दाखला असेल, अजून काही कागदपत्र लागतात ते सगळे गोळा केले आणि या सगळ्या महिला भगिनी बँकेत हजर झाल्या. बँकेत गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की यापूर्वीचं आमचं अकाउंट होतं ते नवऱ्याबरोबर होतं, बरोबर ना? नवऱ्याबरोबर आमचं जॉईंट अकाउंट होतं, त्याच्यामुळे नवऱ्याच्या खात्यावर किती पैसे पडायचे, किती काढले जायचे, किती खर्च होतात आम्हाला काही समजत नव्हतं. मग आमच्या महिला भगिनींच्या लक्षात आलं जॉईंट अकाउंटमध्ये सरकार आपल्याला काही लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार नाही, आपलं स्वतःचं खातं पाहिजे, बरोबर ना? मग सगळ्यांनी स्वतःचं वैयक्तिक खातं काढलं आणि मला सांगायला आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 40 लाख महिला भगिनींनी स्वतःचं स्वतंत्र अकाउंट चालू केलं. हे लाडकी बहीण योजनेचं पहिलं यश म्हणजे आजपर्यंत आमचं बँकेमध्ये खातं नव्हतं, बँकेत जाऊन खातं कसं खोलायचं हे आम्हाला माहीत नव्हतं, बँकेच्या खात्यामध्ये पैसे आल्यानंतर त्याचा मेसेज कुठं येतं हे आम्हाला माहीत नव्हतं. पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला ही सगळी माहिती मिळाली म्हणजे आमच्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनी आर्थिक साक्षर झाल्या. झाल्या ना? किती महिला भगिनी बँकेत खातं खोललं जरा हात वर करून सांगा. माझे पत्रकार बांधव बसले, आमच्या महिला भगिनींचे जरा फोटो घ्या, इतके सुंदर फोटो. आणि आपल्या खात्यामध्ये पैसे आले त्यांनी हात वरती करा.
आदरणीय साहेब, तुम्हाला मनापासून धन्यवाद. 99.9% महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजून त्यांना धन्यवाद द्या, कारण
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा नामदार साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो, हम तुम्हारे साथ है. कारण सख्या भावानी सुद्धा ओवाळणी देताना खिशात 2 वेळा हात घातलेला बाहेर काढलाय, पण या भावांनी 7,500 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केलेत, कारण त्यांना माहिती आहे नवऱ्याकडून 1000 रुपये जरी महिलेनी घेतले, 900 रुपयाचा किराणा ती भरते, 100 रुपये साडीच्या घडीत ठेवते, हिशोब मात्र नवऱ्याला 1000 रुपयाचाच देते, बरोबर ना? प्रत्येक वेळेस साहेब असे वर्षभराचे आमचे 1200 रुपये साचतात, पण हे 1200 रुपये या माझ्या माऊली स्वतःसाठी खर्च करत नाहीत. घरामध्ये आलेला आजारपण असेल, पै पाहुणे असेल, मुलांची फी असेल आणि अडचणीला काही पैसे लागत असतील तर हे साठवलेले साडीच्या घड्यांमधले पैसे आमच्या महिला भगिनी वापरतात. पण त्याच्यामध्ये भर म्हणून तुम्ही आम्हाला 7,500 रुपये दिलेत. खऱ्या अर्थानं आमच्या नावावरती, आमच्या स्वतःच्या नावावरती. एक आनंदाची गोष्ट की ज्यांचं कधी खातंच बँकेत नव्हतं अशा अनेक महिलांनी बँकेमध्ये खातं खोललं, म्हणून त्याचा एक अभिमान वाटतो की स्वतःच्या नावावरती स्वतःचे पैसे सरकारने आम्हाला दिलेत आणि म्हणून एक आम्हाला आत्मविश्वास आलाय. पूर्वी आम्ही नवऱ्याला पैसे मागायचो, 500 देता का, 200 देता का, डॉक्टरांकडे जायचंय 400 देता का. आता मागतो का? आता मागितले का कोणी एवढ्यात? नाही. एवढ्या दिवसामध्ये म्हणजे साहेब तुम्ही आम्हाला 7,500 रुपयाचा हप्ता देताना अशा वेळेत दिलाय ज्यावेळेस खऱ्या अर्थानं गणपतीचं आगमन झालं होतं. या गणरायाच्या आगमनाच्या आधी आपला पहिला हप्ता आला की नाही आला? त्यामध्ये 10 दिवसाच्या गणरायाच्या आगमनामध्ये 3 दिवस गौराई माहेरवाशीण म्हणून आल्या. प्रत्येक वेळेस या माहेरवाशीण येणाऱ्या गौरायांचा हळदी कुंकू करायचं म्हटलं तरी नवऱ्याकडे पैसे मागावं लागत होते, पण या गौरायांमध्ये आमच्या महिला भगिनींनी नवऱ्याला सांगितलं 7,500 रुपये, त्याच्यामुळे आता आम्हाला नवऱ्याचे सुद्धा पैसे नको, बरोबर आहे ना? अतिशय चांगल्या पद्धतीने गौराईचा उत्सव सुद्धा माझ्या महिला भगिनींनी केलं. नंतरचा तिसरा हप्ता आला तो नवरात्रीच्या आधी आला, बरोबर? नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घरात बसणाऱ्या गटाची खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने आरस करत असताना या 9 दिवस आदिमाया आदिशक्तीचा जागर आम्ही आमच्या खर्चाने केला, कुणाकडे पैसे मागावे लागले नाहीत, बरोबर? नंतरचा जो